लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथील पुंडलिक शिंदे आणि माणिक शिंदे या पिता पुत्रांच्या खून खटल्यात अजय धाडीवाल आणि विक्रम धाडीवाल या दोन सख्या चुलत भावांना दोषी ठरवण्यात येऊन त्यांना जन्मठेपेची शिक्षा निफाडच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे न्यायाधीश BD Pawar यांनी सुनावलेली आहे. पिंपळगाव बसवंत येथील अजय धाडीवाल आणि विक्रम धाडीवाल यांना रेणुका मंदिराच्या आवारात येऊन दारू गांजा पिऊन गोंगाट करू नका असं समजावून सांगणाऱ्या माणिक शिंदे या शिवीगाळ करण्यात येऊन जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली होती. त्यानंतर 1 सप्टेंबर 2020 रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास माणिक शिंदे हा पारावर बसलेला असताना अजय धाडीवाल आणि विक्रम धाडीवाल या दोघा भावांनी माणिक शिंदे यास मारहाण सुरू केली. सदर घटना माणिकचे वडील पुंडलिक शिंदे यांनी पाहिल्यावर मुलाला सोडवण्यासाठी ते गेले असता तेव्हा अजय धाडीवाल याने माणिक शिंदे यांच्यावर चाकून वार केले, तर विकास धाडीवाल याने पुंडलिक शिंदे यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी पुंडलिक शिंदे याच्यावरही अजय धाडीवाल याने चाकून वार केलेला होता. त्यानंतर दोघांनी पलायन केलं. दरम्यान उपचार सुरू असताना या दोघाही पितापुत्रांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तत्पूर्वी पुंडलिक शिंदे यांच्या जबाबावरून पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात अजय धाडीवाल आणि विक्रम धाडीवाल यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आलेली होती. याबाबतचे आरोपपत्र निफाडच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात दाखल करण्यात आले. या खटल्यात सहाय्यक सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट SP Bangale यांनी सरकार पक्षाच्या वतीनं तपास अधिकारी आणि पोलीस उपनिरीक्षक युवराज सैंदाने यांच्यासह एकूण 13 साक्षीदारांची साक्ष नोंदवली. न्यायालयासमोर आलेल्या पुराव्यावरून आरोपी अजय धाडीवाल आणि विक्रम धाडीवाल या दोघा सख्या चुलत भावांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. या दोघांनाही जन्मठेपेची शिक्षा आणि 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 6 महिने कारावास अशी शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. Azhar Qadri, Nashik news, Lasalgaon.